नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला तगडी स्टारकास्ट पाहायला मिळत आहे. मात्र या कलाकारांमध्ये सिद्धराज ही भूमिका सुद्धा प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे. तर आज आपण सिद्धराजची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याबद्दल जाणून घेऊयात. सिद्धराजचे खरे नाव कुणाल शुक्ला असे आहे. तो मूळचा पुण्याचा आहे. त्याची उंची अंदाजे 5 फूट 6 इंच आहे. कुणाल हा ॲक्टर आणि मॉडेल आहे. त्याचबरोबर कुणाल हा अजूनही अविवाहित आहे. कुणालला कॉलेजमध्येच असतानाच अभिनय याची आवड लागली होती. तो कॉलेजमध्ये अनेक स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा. त्यानंतर त्याने अभिनय क्षेत्रामध्ये करिअर करायचे ठरवले. कुणालने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, नाटक अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. कुणाल हा एका एपिसोडसाठी अंदाजे 20,000 रुपये इतके मानधन घेतो. आणि आता कुणाल झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आपला अभिनय कौशल्य दाखवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास या मालिकेतील सिद्धराज म्हणजे सिद्धू हे पात्र कसं वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.